हक्काचे योजना आमच्या हक्काची. या बबनराव लोणीकरचं करायचं काय? या बबनराव लोणीकरचं करायचं काय? या बबनराव लोणीकरचं करायचं काय? योजना आमच्या हक्काची, योजना आमच्या हक्काची, योजना आमच्या हक्काची. माफी मागितल्याशिवाय सोडायचं नाही, माफी मागितल्याशिवाय सोडायचं नाही. बबनराव लोणीकर माफी मागो, बबनराव लोणीकर माफी मागो, शेतकऱ्याच्या हक्कासाठी.
कारण की या बीजेपी सरकारमधले जे काही असतील ते सर्वच्या सर्व नरेंद्र मोदीजींना बाप मानत आहेत, परंतु आमचा बाप एकच आहे, तो म्हणजे शेतकरी राजा. आणि कालच्या वक्तव्यामध्ये बबनराव लोणीकर बोलत असताना म्हटले की तुमच्या बापाला आमच्या बापाने सहा हजार पेरणीसाठी दिले. त्यात बबनराव लोणीकरांच्या बापाला आमचं सांगणं आहे, बबनराव तुमच्या बापानं आमच्या बापाला फक्त सहा हजार दिले, पण आमच्या बापाने तुमच्या बापाला काय काय दिलं याचा हिशोब जर सांगायला गेलं ना तर तुमच्या अंगावर कपडा सुद्धा राहणार नाही. हे वास्तव आहे बांधवांनो, हे लक्षात घेतलं पाहिजे. बबनराव, आज जर आमचा एक शेतकरी एक एकर हळदाची पेरणी करीत असेल तर त्याच्यासाठी चाळीस हजार रुपये खर्च करावा लागतात. आणि या चाळीस हजार रुपयाचा खर्च करायचं जर झालं तर तुमच्या शासनाने या सर्व बी बियाणावर आणि खत औषधावर अठरा टक्के जीएसटी लावलेली आहे. आणि या चाळीस हजाराची जर टक्केवारी काढायला गेलं तर बबनराव जवळपास आठ हजार रुपये होतात. हे फक्त एका एकराचं गणित आहे. तुमच्या बापानं आमच्या बापाला सहा हजार दिले, परंतु आमच्या बापाचे दोन हजार तुमच्या बोकांडीवर शिल्लक राहिले, हे विसरता कामा नये. बबनराव, आम्ही फक्त एका एकराच्या हळदीचा हिशोब सांगितला. आमच्या शेतकऱ्याला जर एक एकर कापूस लावायचा झाला तर दोन कापसाच्या बिया बॅगा लागत्यात, त्याच्यासाठी खत लागते, त्यासाठी बियाणं लागतंय. बबनराव, तुम्ही त्या खत बी बियाणाला सुद्धा सोडलं नाही, त्या बियाणावर सुद्धा पाच टक्के जीएसटी लावली. आणि त्या दोन पाच बॅगचा जर विचार केला तर कमीत कमी दीडशे रुपये जीएसटी आमचा प्रत्येक एक शेतकरी देतो. करोडो शेतकरी आहेत बांधवांनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर माझ्या या सर्व जनतेच्या माध्यमातून सांगायचं तुम्हाला प्रत्येक घरामध्ये जर कपड्याचा विचार केला तर प्रत्येक घरात एका व्यक्तीला पाच हजाराचे कमीत कमी कपडे लागत आहेत आणि एका कुटुंबात पाच व्यक्ती जर म्हटलं तर या पाच व्यक्तीची पंचवीस हजार रुपयाची खरेदी होती. आणि कपड्यावर जर बघायला गेलं तर पंचवीस टक्के जीएसटी लावलेली आहे बबनराव. आणि या पंचवीस टक्क्याचा हिशोब करायला गेला तर एका कुटुंबाकडून बारा हजार रुपये वर्षाला जीएसटी तुमचा बाप घेतोय, हे आमच्या बापाचं दुखणं आहे. अरे तुम्हाला सहा हजार रुपये भीक देण्याची गरज नाही बबनराव, आमच्या बापाच्या मालाला भाव द्या. अरे ज्यावेळेस तुमचं सरकार सांगत फिरत होतं, ज्यावेळेस तुम्हाला सत्तेत येण्याच्या अगोदर चार हजाराचा भाव सोयाबीनचा आम्ही आठ हजार करू, अरे त्यावेळेस मी चार हजारच होता आणि आज बी आठ चार हजारच आहे. हे तुमचे बोलणे शोभत नाही बबनराव. बांधवांनो, त्यामुळं खरं जर बघायला गेलं तर कुठलाही प्रतिनिधी असेल, गावची ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, तिथं उच्च शिक्षितच लोकप्रतिनिधी पाठवता आला पाहिजे आणि पाठवला पाहिजे बांधवांनो. त्यामुळं ह्या गोष्टी आपल्याला ऐकायला भेटणार नाहीत. बांधवांनो, जे काही यांनी पुन्हा वक्तव्य केलेलं आहे की काय लाडकी बहीण तुमच्या माईला, तुमच्या बापाला, तुमच्या बायकोला, तुमच्या बहिणीला, हे वक्तव्य आम्ही वापरणार नाही बबनराव, कारण की आम्ही लोकशाहीला मानणारे लोक आहोत. आम्ही आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला मानणारे लोक आहोत. म्हणून या सगळ्या काही गोष्टी आम्ही करणार नाही. आम्हाला तुमच्यापेक्षाही खालच्या स्तराला जाऊन बोलता येतंय, तरी पण आम्ही असे वक्तव्य करणार नाही, एवढं बोलतो. आणि तुम्हाला आमच्या सर्व पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, तुम्ही जर तात्काळ माझ्या शेतकरी बापाची मागी माफी मागितली नाही तर भविष्यामध्ये तुम्हाला फिरणं हे अवघड होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून, एमआयच्या माध्यमातून, कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून या बबनराव लोणीकरांचा जाहीर असा निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
काल पट्टा भरपूर जे हुकूम चुकून आमदार झाले बबनराव लोणीकर, खरं तर लायकी नसताना जो माणूस त्या पदावरती बसतो त्याची फळं ही जनतेलाच भोगावी लागतात. आणि हे आज आपल्याला निषेध करण्याची वेळ याच कारणामुळे आलेली आहे. त्यांनी काल जे वक्तव्य केलं, खरं तर ती उपकाराची भाषा आहे. तर एखाद्या लोकप्रतिनिधीने उपकाराची भाषा करू नये.